Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींनो, ताईंनो, तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे जमा झाले का? म्हणजेच 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा झालेत का? आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना असं आहे की त्यांना आता 3000 रुपये जमा झालेले आहेत, तर काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. आणि तुम्हाला किती पैसे जमा झालेले आहेत हे कमेंट करून सांगा. म्हणजेच जर तुम्हाला 1500 रुपये जमा झाले असतील तर तुमचं नाव आणि किती रुपये जमा झाले आणि तुमचा जिल्हा हे कमेंट करून सांगायचे. म्हणजेच आपल्याला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून पैसे आलेले नाहीत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये फक्त 1500 रुपये आलेले आहेत. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत, म्हणजे फक्त फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला आहे, त्या लाडक्या बहिणींना आता राहिलेला 1500 रुपये म्हणजेच मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजेच येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर आता 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे, असं सरकारने सांगितलेलं आहे. आता राहिलेले मार्च महिन्याचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर कधीपर्यंत जमा होतील हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. तसेच जर तुम्ही सरकारच्या इतर कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता किंवा आपल्या Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आता इथे बघू शकता तुम्ही, आली रे आली खुशखबर आली, महायुती सरकारकडून जागतिक महिला दिनी लाडक्या बहिणींना मिळणार भेट, त्वरित बँक खाते तपासा. म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्या लाडक्या बहिणींना आता सरकारकडून भेट मिळणार आहे आणि लवकरात लवकर तुमचं बँक खातं जे आहे ते चेक करायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार आज फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे देणार आहे. म्हणजेच आता तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले आहेत आणि मार्च महिन्याचे पैसे जे आहेत ते 1 ते 2 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत, असं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनी म्हणजेच 8 मार्च रोजी लाभार्थी महिलांना 2 महिन्यांपूर्वी रक्कम मिळेल. म्हणजेच आता काल 8 मार्च होती आणि 8 मार्च रोजी सगळ्या लाडक्या बहिणींना 2 महिन्यांसाठी रक्कम म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झालेला आहे. राज्यातील महिला वर्ग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. म्हणजे आता सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत ते पुढील हप्त्याची वाट बघत आहेत. आता 2025च्या आंतरराष्ट्रीय महिला दिनापूर्वी महाराष्ट्र सरकारने जाहीर केले होते की थकबाकीचे हप्ते 2.52 कोटी पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातील. म्हणजे जवळपास 2.5 कोटी महिला अशा आहेत की ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतात आणि त्या सगळ्या लाडक्या बहिणींना आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सरकारने असं जाहीर केलं होतं की आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत आणि आता पैसे यायला सुद्धा जमा झालेले आहेत आणि आता पैसे यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे जमा सुद्धा झालेले आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही, जागतिक महिला दिनी येणार पैसे. माहिती देणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या की या योजनांचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आहे. म्हणजेच त्यांनी सांगितलं आहे की महिलांना स्वतःच्या पायावर उभे करणं, स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी आम्ही महिलांना पैसे देत आहोत आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या 8व्या आणि 9व्या हप्ता म्हणून 3000 रुपये.
म्हणजेच इथे बघू शकता तुम्ही, फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये ही रक्कम त्यांच्या अकाउंटवर जमा केली जाईल. सरकारच्या अधिकृत निवेदनानुसार ही रक्कम 8 मार्च 2000 पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. म्हणजेच त्यांनी सांगितलं होतं की 8 मार्च रोजी ही रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. परंतु बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना फक्त फेब्रुवारीचाच हप्ता जमा झालेला आहे, म्हणजेच फक्त 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत आणि राहिलेले जे मार्चचे 1500 रुपये आहेत ते तुम्हाला येत्या 1 ते 2 दिवसामध्ये मिळणार आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही किती महिला लाभार्थी आहेत. जवळपास 2.43 कोटींहून अधिक लाभार्थी महिला, म्हणजेच 2 कोटी 43 लाख पेक्षा जास्त महिला अशा आहेत ज्या या योजनेचा लाभ घेतात. यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर दरमहा 3700 कोटी रुपयांचा भार पडतो. म्हणजेच राज्य सरकारला जवळपास 3700 कोटी रुपये लाडक्या बहिणींना वाटण्यात जातात. गेल्या वर्षी झालेल्या राज्य निवडणुकीत महायुती आघाडीच्या प्रचंड विजयामागे लाडकी बहीण ही योजना एक प्रमुख कारण मानले जाते. कारण सरकारने निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की आम्ही आता तुम्हाला निवडणुकीमध्ये जर आम्ही निवडून आलो तर आम्ही तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता करू. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींनी जे आहे ते या सरकारला मतदान केलं आणि सरकार विजयी झालेलं आहे. त्यामुळे हेच सरकार आता परत सत्तेत आलेलं आहे. आता भाजप सरकारने आता मासिक रक्कम 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच सध्या या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये दिले जातात. म्हणजे सरकारने सांगितलं होतं की जर आम्ही सत्तेत आलो तर 2100 रुपये देऊ असं आश्वासन केलं होतं, पण अजूनपर्यंत तर 1500 रुपये या हप्त्यामध्ये दिले जातात. 2100 रुपये जसा आता सरकारचा निर्णय होईल तसे आम्ही तुम्हाला याच्याबद्दल माहिती देऊ. त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.